फेब्रुवारी महिन्याची सुरुवात झाली आणि लाडक्या बहिणींसाठी तीन खुशखबर आल्या. लाडक्या बहिणींना आठवा हप्ता तर आजच्या आज मिळणारच आहे, पण त्यासोबत एका योजनेचे नऊ हजार रुपये आणि एका योजनेचे तब्बल एक लाख रुपये मिळणार आहे. एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील. ही देखील एक योजना आहे आपण आणलेली आहे. ज्या महिलांकडे रेशन कार्ड आहे त्या महिलांना नऊ हजार आणि ज्या महिलांना मुलगी आहे तर त्या मुलींकरता एक लाख रुपये देण्याचं वचन देवाभाऊ यांनी दिलं आहे. बघा, आठवा हप्ता सुरू करण्यात आला आहे, ज्याची माहिती आदितीताई तटकरे यांनी दिली. आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याची सुद्धा तयारी त्यानिमित्ताने त्यांनी केलेली आहे असं त्या सांगतात. तीन चार दिवसांच्या या महिन्यामध्ये कालावधीमध्ये हा हप्ता जो आहे तो बहिणींपर्यंत पोहोचणार आहे, याची खबरदारीसुद्धा आम्ही घेत आहोत असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भात लगेच राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी बहिणींसाठी एक महत्त्वाची ॲड केलेली आहे, महत्त्वाची खुशखबर जी आहे ती दिलेली आहे. बहिणींना एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत. फेब्रुवारीचा आठवा हप्ता ज्याचं वेळापत्रक तयार, प्रशासनाकडून महिलांची नावे देखील जाहीर करण्यात आलेली आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव, तुमचं स्वतःचं नाव त्या यादीत आहे का पाहून घ्या. पण लगेच मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी बहिणींना पंधराशे दिले, पण आता भाचीला म्हणजेच बहिणीच्या मुलीला जर तिला एक लाख रुपये देण्याचा निर्णय घेतला, काय म्हणाले देवाभाऊ लगेच ऐका की ज्या योजनेअंतर्गत त्या ठिकाणी जन्माला आल्यानंतर पाच हजार रुपये, त्यानंतर पहिल्या वर्गात गेली तर पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, असं करत ती अठरा वर्षांची होईल तेव्हा एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील. ही देखील योजना आज आपण आणलेली आहे. आता ज्या बहिणीला मुलगी आहे तर त्या बहिणीला एक लाख रुपये देण्याचं वचन तिचे मामा म्हणजेच लाडके मुख्यमंत्री यांनी दिलं. तर या मुलीला कशा पद्धतीने हे पैसे मिळतील, कोण या लाभार्थीसाठी पात्र आहे याची माहिती पुढे घेऊच. पण सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, ज्या बहिणींकडे रेशन कार्ड आहे त्या बहिणीला तर पैसे मिळतीलच, पण त्या बहिणीतल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला अठराशे रुपये मिळणार आहे. म्हणजे एका वर्षाला तब्बल नऊ हजार रुपये जे आहेत ते मिळणार आहे, ज्याची घोषणा स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी केली. आपण असा निर्णय केला, ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहेत त्यांना देखील आपण त्या ठिकाणी प्रति व्यक्ती अठराशे रुपये म्हणजे एका कुटुंबाला नऊ हजार रुपये आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आहे. लाडक्या बहिणींसाठी एकत्र तीन योजनांचे पैसे जमा होणार आहेत. सोबतच ज्या महिलांना अजून जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी देखील एक मोठी खुशखबर स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. तर आठव्या हप्त्यासंदर्भात एक मोठी अपडेट अजितदादांनी देखील दिलेली आहे. अजितदादा म्हणाले की कोणत्या महिलांना खरोखर पैसे मिळणार याची माहिती देखील अजितदादांनी दिलेली आहे. इथं माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत, कुणीतरी चर्चा करत आहे की लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार, अजिबात बंद होणार नाही. आता ज्यांचं उत्पन्न जे आहे ते दोन लाख चाळीस हजार रुपयांच्या आतमध्ये आहे, म्हणजे वीस हजार रुपये महिना त्यांच्यासाठीच त्यांचं उत्पन्न आहे, त्यांना आता मिळणार आहे. आता बघा, काही काहींचं ऊस तोडीसाठी जात आहे आणि काहींचा ऊस जातोय चार हजार टनापेक्षा जास्त, तर त्यांना काही गरज नाही आहे. पण काही लोक जे आहेत ते ऊस तोडीसाठी जात आहे किंवा मग इतरही काम करतात, ज्या महिला किंवा मुली असतील ज्या इतरही कामं करतात, छोटी मोठी, कुणाच्या घरी भांडी घासणं असेल किंवा इतर छोटी मोठी कामं, तर त्यांना त्यांच्यासाठी ही योजना काढण्यात आलेली आहे. तर बघा, हे पैसे जे आहेत ते टप्प्याटप्प्याने तुम्हाला मिळणार आहे, वेगळ्या स्वरूपामध्ये हा लाभ मिळणार आहे. तुमची मुलगी जन्मलेली असू द्या, तुमची मुलगी पहिली, दुसरी, पाचवी, दहावी किंवा मग तुमच्या मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झालेलं असू द्या, कोणत्याही वयातली तुमची मुलगी असू द्या, तुम्हाला हे पैसे सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहे. आता या अशा पद्धतीने पैशांचं वाटप होईल ते एकदा समजून घ्या. त्यानंतर रेशन कार्डवरती नऊ हजार रुपये कशा पद्धतीने तुम्हाला मिळतील आणि आठव्या हप्त्याचे वेळापत्रक कशा पद्धतीने असणार आहे, कोणते जिल्हे आज घेतले जातील वा त्याचबरोबर सोमवारी, मंगळवारी, बुधवारी कशा पद्धतीने हे टप्प्याटप्प्याने घेतले जातील ही तुम्हाला माहिती आता मी सांगणार आहे. आता पहा, ज्यावेळेस मुलगी जन्माला येणार आहे तर मुलगी ज्यावेळेस जन्माला येते त्यावेळेस तिच्या नावावरती पाच हजार रुपये टाकण्यात येतील. त्यानंतर मुलगी पाचवी चौथीला ज्यावेळेस जाईल त्यावेळेस मुलीला चौथीला ज्यावेळेस जाईल त्यावेळी ॲडमिशन ज्यावेळेस घ्यायचं राहील तर त्यावेळी चार हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतर मुलगी पाचवीला गेली की तिला पाच हजार रुपये. ज्यावेळेस मुलगी दहावीला जाणार तर त्यावेळेसुद्धा, म्हणजे दहावी सोडून अकरावीमध्ये जाईल तर त्यावेळीसुद्धा सात आठ हजार रुपये आणि मुलीचे अठरा वर्ष पूर्ण होतील तेव्हासुद्धा सात हजार रुपये, असे एका दृष्टीने मुलींना एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसे जे आहे ते सरकार देणार आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर मुलगी जन्मलेली असेल, तिचं वय काहीही असू द्या, कितीही असू द्या, तर तुम्हाला त्याचा लाभ जो आहे त्या ठिकाणी मिळणार आहे. यासाठी कागदपत्रे कोणती कोणती लागतात माहिती आपण इथून पुढे घेणार आहोत आणि त्यानंतर लगेच आपण व्हिडिओच्या जे आहे पुढे कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत, आज आठव्या हप्त्याचे, जानेवारीच्या हप्त्याचे ज्यांना पैसे मिळणार आहेत तर काय करायचं आहे बघा, नऊ हजार रुपये रेशन कार्डवर मिळवायचे. सोबतच आधार कार्ड असेल तर एक योजना आहे, केंद्र सरकारची योजना आहे, त्या संदर्भात देखील आपण एक अपडेट बघणार आहोत. आता लक्षात घ्या की ही जी योजना आहे तर ही मुख्यमंत्री लेक लाडकी योजना आहे. तर ही योजना हिचा फॉर्म जो आहे तो तुम्ही भरू शकता. या फॉर्ममध्ये मुलीचा जन्माचा दाखला, मुलीचा आधार कार्ड, त्यानंतर वडिलांचं जे पासबुक आहे, त्यानंतर वडिलांचं पॅन कार्ड, वडिलांचं आधार कार्ड, मतदान कार्ड या गोष्टी लागतात आणि ह्या गोष्टी सर्व डॉक्युमेंट जमा करून तुम्हाला मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेचा फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म तुम्ही भरल्यानंतर तिथे जे तुमचं खातं देणार आहे, कुठल्याही बँकेचं तुम्ही खातं देतात तर त्याची आधार के वाय सी जी आहे तर ती होणं आवश्यक आहे. आधार के वाय सी असेल तर अर्जंट तातडीने हे पैसे त्या ठिकाणी जमा होतात. तर हे पैसे टप्प्याटप्प्याने येत असतात, त्यामुळे तुम्ही अर्जंटमध्ये जे आहे याचा फॉर्म भरून द्या. मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेचा फॉर्म तुम्ही जो आहे तर तो भरायचा आहे, ज्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल, तुम्ही क्लिक करून तिथे फॉर्म भरू शकता. तर हा लेक लाडकी योजनेचा आहे. त्याच्यानंतर राहिला प्रश्न रेशन कार्डची योजना, तर रेशन कार्डवर आता नऊ हजार रुपये कशा पद्धतीने मिळतील? तर आता पहा, ज्या महिला शेतकरी आहेत किंवा ज्या महिलांचे पती शेती करतात, ज्या महिलांच्या नावे शेती आहे तर त्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत आहे. तर अशा महिलांना राज्य सरकारने, म्हणजे जे राज्य सरकार आहे, आपलं फडणवीस सरकार आहे, तर त्या सरकारने काय केले की अतिरिक्त अजूनही लाभ देण्यात, म्हणजे तुमचं केशरी असू द्या, पिवळं असू द्या किंवा पांढरे कोणत्याही कलरचं रेशन कार्ड असू द्या, तुम्हाला अठरा हजार रुपये त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा राज्य शासनाने घेतला आहे. आता रुपये अठरा हजार रुपये प्रत्येक कुटुंबात प्रत्येक व्यक्तीला मिळणार आहेत, पण एका वर्षाला नऊ हजार रुपये याचं लिमिट असणार आहे. म्हणजे जवळपास तुम्हाला पी एम किसानचे सहा, नमो शेतकरीचे सहा, नऊ म्हणजे एकूण एकवीस हजार रुपये प्रतिवर्ष तुम्हाला आता मिळणार आहे. पण त्यातच आता आठ हजार होणार आहे कशाचे, पी एम किसानचे, म्हणजे जवळपास तुम्हाला आठ, सहा, चौदा, नऊ म्हणजे एकूणच तेवीस हजार रुपये. कारण की आता नमो शेतकरी जी योजना आहे, पी एम किसानचा जो लाभ आहे तो सहा हजार रुपये, आठ हजार रुपये आता होणार आहे. तर कमेंट करा तुम्ही जर शेतकरी आहात का. आणि आता ही योजना जी आहे, महिलांच्या नावे शेतजमीन असेल तर महिलांचे पती आणि ज्यांचे कुटुंबातील शेती आहे तर त्यांना हा लाभ मिळणार आहे. तर ही योजना विषयी तुम्हाला माहिती लागत असेल तर कमेंट नक्की करा, त्यावरती आपण नक्की एक व्हिडिओ बनवूया. आता बघा, आठव्या हप्त्याविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. आठवा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यात आज पैसे मिळणार आहे त्या जिल्ह्याची माहिती आपण घेऊया. अजूनही जानेवारीचा हप्ता काहींना मिळालेला नाही. ज्या महिला प्रतीक्षा करत आहे, वाट पाहत आहे, काही महिला अशा आहेत की ज्यांना डिसेंबरचा सुद्धा मिळालेला नाही, नोव्हेंबरचे पैसे मिळाले नाही, काहींना जुलैपासूनचे पैसे मिळाले नाही. तर काय प्रॉब्लेम झालेला आहे तर आता कमेंट करा, तुम्हाला किती पैसे मिळाले, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलताय. आता जर तुम्हाला सगळे सगळे पैसे मिळाले नसतील तर तुम्ही एक काम अर्जंटमध्ये करायचं आहे, तुमचे फॉर्म चेक करायचा आहे, तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये आहे का, तुमचा फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये आहे का, तुमचा फॉर्म जो आहे तो मंजूर झालेला आहे का, कमेंट करा. तो जर मंजूर झालेला असेल तर मग अजून एक गोष्ट चेक करायची आहे, ती गोष्ट म्हणजे तुमचा आधार कार्डला बँक खातं लिंक आहे का. जर ते नसेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्ही you I D आयच्या वेबसाईटवरती जाऊन तिथे आधार नंबर टाकून तुमचा आधार लिंकिंग स्टेटस जे आहे ते चेक करू शकता. ते जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तुमचं बँक पासबुक आणि आधार कार्ड घेऊन तुमच्या बँकेमध्ये जाऊन भेटा आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांना म्हणा की आमचा आधार कार्ड लिंक करून द्या, ते देखील तुम्हाला ते करून देतील. आता दुसरी गोष्ट, ज्यांना डिसेंबरपर्यंत हप्ते मिळाले आणि जानेवारीचा हप्ता मिळाला नाही तर त्यांच्यासाठी काय आहे बघा, त्यांनी काय चेक करायचं आहे की त्यांचं जे आधार लिंकिंग आहे ते जुनं आहे का. बऱ्याचशा महिलांचं असं आहे आधार लिंकिंग दोन हजार अठरा आहे, दोन हजार सतरा आहे, तर ते आता थोडंसं चालणार आहे. ज्या लेटेस्टमधलं आधार लिंकिंग करा. ज्यांचं बँक बँक काहीच नाही बघा, खात्याचा प्रॉब्लेम झालेला नाही, तर तुम्ही काय करू शकता, जर पोस्टाचं खातं असेल तर तो एक नंबर आहे, त्या नंबरला मिस कॉल मारू शकता आणि पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन महिलांनी काय करायचं आहे, मेसेजेस येत नाही तर तुम्ही बॅलन्स जाऊन चेक करू शकता. कारण की आता जानेवारीचा हप्ता सगळ्यांना आलेला आहे. त्यानंतर आता दुसरी म्हणजे महत्त्वाच्या दोन गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहे. एक म्हणजे काय की तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्ह आहे का, आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा आधार लिंकिंग झालेलं आहे का, आता बँक खात्याला आधार लिंकिंग झालेलं आहे का, तर हे देखील तुम्हाला चेक करायचं आहे. तुमच्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे. जर हे लिंकिंग झालेलं असेल तरच तुम्हाला या पै-, हे पैसे जे आहेत ते मिळणार आहे. आठव्या हप्त्याची पूर्ण तयारी झालेली आहे. मागच्या महिन्यामध्ये म्हणजे जानेवारीमध्ये ज्या राज्याच्या महिला व बालकल्याण विकास अधि मंत्री ज्या आहेत तर त्या म्हणाले की आता इथून पुढे उशीर होणार नाही, आम्ही प्रत्येक वेळी महिन्याच्या सुरुवातीलाच पैसे टाकणार आहोत. आता नेमकंच फेब्रुवारी सुरू झालेला आहे, तर नक्कीच आता तो निर्णय झालेला असेल आणि आपल्याला लवकरात लवकर ही प्रोसिजर होऊन पैसेसुद्धा मिळणार आहे. माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.